नमस्कार. वल्लरी खूपच घाणेरडा प्लॅन खेळत असते. वल्लरी म्हणत असते, अर्णव, तुझ्यासमोर जेव्हा या सुप्रियाचा खरा चेहरा येईल ना तेव्हा मात्र तू या ईश्वरीला सुद्धा या घरातून कायमचं बाहेर काढशील. काही झालं तरी सुद्धा या ईश्वरीला मी या घरची मालकीण होऊ देणार नाही. आता तू बघच मी कसा प्लॅन खेळते ते. इकडे अर्णवला कळालेलं असतं की येत्या दोन दिवसात मिस इंदोरचा वाढदिवस आहे आणि म्हण म्हणूनच तो सगळं काही नीट प्लॅनिंग करत असतो. ते ऐकून राकेशला खूप राग आलेला असतो. राकेश म्हणत असतो, कर कर प्लॅनिंग, किती करायचं आहे तेवढं कर, पण नाही ना त्या दिवशी तुमच्या नात्याचा स्फोट केला तर नावाचा राकेश नाही. आता तू बघच त्या दिवशी काय घडतंय ते. तर इकडे वल्लरीने लावण्याला फोन लावलेला असतो आणि ती लावण्याला म्हणत असते, लावण्या घाबरू नको, आता तू या घरात यायची वेळ आली आहे. लावण्या मी तुला सांगते, लवकरात लवकर तू या घरात असशील. हे ऐकल्यानंतर लावण्या खूपच खुश होते. लावण्या म्हणते, मामी तुम्ही बोलताय म्हणजे नक्कीच काहीतरी प्लॅनिंग असणार. मामी प्लीज सांगा नक्की काय प्लॅनिंग आहे ते. त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, ते मी सांगणार नाही तर करून दाखवणार आणि तेव्हा मात्र तू माझे खूपच गुणगान गाणार. तेव्हा लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, मामी जर का तुम्ही असं काही केलं तर मग मी खूपच आनंदी होईल, मला खूपच आनंद होईल, मी तुम्हाला सांगू शकत नाही मामी. तेव्हा वल्लरी बोलते, लावण्या काळजीच करू नकोस, आता सगळं नीट होणार. आणि वल्लरीने फोन ठेवलेला असतो. लावण्या मात्र विचार करत असते. लावण्या म्हणत असते, नक्की काय चालू आहे यांच्या मनात? काहीतरी असं आहे जे त्या लपवण्याचा प्रयत्न करतायत, पण काहीही झालं तरी सुद्धा मला ते शोधून काढलं पाहिजे. पण कशाला, माझं काम झालं, मला याच्याशी मतलब. तर इकडे अर्णव त्याच्या बेडरूममध्ये गेलेला असतो आणि वल्लरीने तिथे सुप्रियाचा आणि अर्णवच्या वडिलांचा एकत्र फोटो ठेवलेला असतो. अर्णव त्याच्या रूममध्ये आल्यानंतर तो म्हणत असतो, मिस इंदोर तुझ्यासाठी मी खूप असं छान प्लॅनिंग करणार आहे. माझ्यासाठी तू काय आहेस ना हे मी तुला त्या दिवशी सांगणार. आणि तो खूपच खुश असतो आणि तेवढ्यात त्याची नजर त्या फोटोवरती पडते. तेव्हा तो म्हणतो, हा फोटो कोणाचा आहे? हा तर फोटो इथे कुणी ठेवला? आणि तो फोटो तो बघायला जातो आणि तो फोटो हातात घेतो आणि बघितल्यानंतर मात्र त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला अर्णव खूपच चिडचिड करतो आणि मोठमोठ्याने आदळआपट करत असतो. तेव्हा मात्र सगळेजण खूपच घाबरलेले असतात.
त्यावेळेला सगळेजण मोठ्याने बोलतात, अर्णवला झालंय काय, अर्णव असं का वागतोय? म्हणून अंजली, ईश्वरी सगळेजण वरती धावत जातात. त्यावेळेला समोरचं दृश्य बघ त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. काय करावं आणि काय नाही हे त्यांना समजत नसतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर अहो काय झालंय? तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीला जोरात ढकलून देत बोलतो, माझ्या जवळ यायचं नाही हा, एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. माझ्या भावनांशी खेळलात तुम्ही, मी माफ नाही करणार तुम्हाला. हे ऐकल्यानंतर ईश्वरी खूपच चकित पडते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर झालं काय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ए तू तुझ्या आईला बोलवून घे, ताबडतोब बोलवून घे, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर झालंय तरी काय, मला सांगाल का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ऐकायचं आहे मग ऐकतेस कशाला, बघ ना स्वतःच्या डोळ्यांनी. आणि तो तो फोटो ईश्वरीच्या हातात ठेवतो. ईश्वरी जेव्हा तो फोटो बघते तेव्हा मात्र तिला धक्का बसलेला असतो. ईश्वरी लगेच मोठ्याने बोलते, हे सर्व काय आहे? अर्णव सर तुम्ही असं का वागताय? अर्णव सर तुम्ही उगाचच वेगळे तर्क काढू नका. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, या फोटो दिसणारा जो माणूस आहे ना तो माझा बाप आहे, बाप. आणि त्याच्यासोबत जी आहे ना ती तुझी आई आहे, ज्यामुळे माझ्या आईला स्वतःला फास लावून घ्यावा लागला. मी तर आजपर्यंत त्या बाईला खूपच देवी समान मानत होतो, पण त्याच बाईमुळे माझी आई या जगात नाहीये हे सत्य मात्र मी आता कधीच विसरणार नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर बस, काय बोलताय तुम्ही? तुम्ही माझ्या आईबद्दल बोलताय, जरा विचार करा. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी हे खरं आहे, म्हणजे आमच्या वडिलांचं बाहेर कुणाजवळ तरी लफडं होतं आणि ती तुझीच आई असेल हे मला वाटलं सुद्धा नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, प्लीज अर्णव सर, अंजलीताई तुम्ही विश्वास ठेवा, माझी आई असं वागूच शकत नाही, मला पूर्णपणे खात्री आहे. त्यावेळेला नक्कीच काहीतरी गोंधळ उडाला असेल आणि त्या गोंधळामुळेच हे सर्व काही घडलं असेल. अर्णव सर तुम्ही उगाचच माझ्या आईला दोष देताय. अर्णव सर जरा तरी विचार करून वागा, जरा तरी. तेव्हा अर्णव बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही आहे ईश्वरी. ईश्वरी तुझ्या आईमुळे माझ्या आईला हे जग सोडून जायची वेळ आली. माझ्या आईशी या माणसाने फसवणूक केली.
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, चुकताय तुम्ही अर्णव सर, तुम्ही माझ्या आईवरती तर संशय घेतायच, पण स्वतःच्या वडिलांना सुद्धा दोष देताय. आणि तुम्ही जर का माझ्या आईला या सर्व गोष्टींसाठी कारणीभूत धरत असाल ना, तर मग मी तुम्हाला स्पष्टच सांगते, माझ्या आईचा तर यामध्ये काही दोष नसणारच, पण खरं सांगायचं तर तुमच्या वडिलांचा सुद्धा दोष नसणार. हे सगळं अडकवलं गेलंय, पण अर्णव सर याच्या मुळापर्यंत मी पोहोचणार. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ए बस करा तुझी नाटकं, तुझ्या आईला लवकरात लवकर इथे बोलावून घे. तेवढ्यात खालून आवाज येतो, ईश्वरी अगं कुठे आहेस तू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई आई इथे काय करते? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, लाज सुद्धा वाटत नाही त्या बाईला इथे येताना. आता मात्र मी तिच्याशी बोलणार, आता तिला मी जाब विचारणारच. तेव्हा तो तावा तावाने खाली जात असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, अर्णव सर थांबा, अर्णव सर तुमच्या वागण्याने नाती तुटू शकतात, अर्णव सर थांबा, असं नका वागू अर्णव सर. पण अर्णव मात्र ऐकायला तयारच नसतो. अर्णवला जे करायचं आहे तेच तो करत असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी तू गप्प बस. तेवढ्यात ईश्वरीची आई बोलते, अरे अर्णव तू तू इथे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझं घर आहे म्हटल्यावरती मी इथे असणारच ना. तेव्हा मात्र अर्णवच्या बोलण्याचा अर्थ सुप्रियाला जरा वेगळाच वाटतो. तेव्हा सुप्रिया बोलते, तसं नाही रे, तुझी ऑफिसमध्ये जायची वेळ असते ना, म्हणून मी विचारलं. तेव्हा अर्णव बोलतो, बरं झालं ऑफिसमध्ये गेलो नाही ते, नाहीतर तुमच्यासारख्या खोटारड्या बाईचा चेहरा माझ्यासमोर कसा आला असता. हे ऐकल्यानंतर सुप्रियाला धक्का बसतो. त्यावेळेला नम्रता बोलते, अर्णव सर काय झालंय, तुम्ही आईशी या भाषेत का बोलताय? अर्णव सर प्लीज विचार करा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं तर तुझ्या आईशी कोणत्या भाषेत बोलायचं ना तेच मला कळत नाही. दुसऱ्यांची संसार उद्ध्वस्त करून स्वतः मात्र खुश आहे. मला या गोष्टीचं वाईट वाटतं. ही बाई अशी कशी काय वागू शकते? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तोंडाला लगाम द्या, उगाच काही बोलू नका, तुम्ही खूप चुकीचं वागताय अर्णव सर. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, गप्प बस, आतापर्यंत खूप शांततेने सर्व गोष्टी हँडल केल्या, पण आता नाही. आता जर का या बाईने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, हिच्यामुळे आमची आमची अशी अनाथ राहायची वेळ आली, ती मात्र मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र सुप्रिया घाबरते आणि म्हणते, अर्णव तू काय बोलतोयस? तेव्हा अर्णव बोलतो, थांबा ना. आणि अर्णव सुप्रियाला तो फोटो दाखवतो. तो फोटो बघितल्यानंतर सुप्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. सुप्रिया बोलते, अर्णव अर्णव अरे माझं ऐकून तरी घे. अर्णव मी हे सर्व मुद्दामून नाही केलं. अर्णव खरं सांगायचं तर यातलं मला काहीच माहिती नव्हतं. तेव्हा अर्णव बोलतो, बस झाला, मला खोटी आश्वासनं आता देऊच नका.
किती किती मी तुमचा मान ठेवायचो, तुम्हाला देवी समान मानायचो, एवढंच काय तर आईचा दर्जा सुद्धा दिला होता, पण माझ्या आईचा जीव मात्र तुमच्यामुळेच गेला. ही गोष्ट मात्र मला आता समजली. तेव्हा लगेच मोठ्याने सुप्रिया बोलते, अर्णव बस, अर्णव किती आरोप करणार आहेस तू माझ्यावरती? मला कळतंय अर्णव, तुला तुझं म्हणणं बरोबर वाटतंय, पण अर्णव माझ्यावरती विश्वास ठेव, मी काही चुकीचं वागलेलो नाही. अर्णव मला पूर्णपणे खात्री आहे, जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला वाटतं ना हे सर्व माझ्या आईने केलंय, तर मग मी या याच्या मुळाशी जाईनच, हे सर्व नक्की काय आहे ते मी शोधून काढेनच आणि तेव्हाच मी तुम्हाला माझा चेहरा दाखवेल, तोपर्यंत मी इथे राहणार नाही. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव अरे काय चाललंय तुझं? अर्णव अरे जरा तरी विचार कर, अरे कशाला असं वागतोयस अर्णव, तू जर का मला समजून घेतलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला तुझं काही एक म्हणणं ऐकायचं नाही. अगं तुझ्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तुझ्यामुळे तुझ्यामुळे आमच्यावरती ही वेळ आली. अरे तुझ्यासारख्या बाईशी तर मला बोलायची इच्छा सुद्धा नाहीये. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, अर्णव एवढ्या टोकाचं नको बोलूस, तू जर का माझं ऐकून घेतलंस तर बरं होईल अर्णव प्लीज. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, पुरे हा, मला हा विषय नाही वाढवायचा आहे आणि या विषयावरती मला वाद घालायचाच नाही. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, अर्णव तुला जर का माझ्याशी बोलायचंच नाही तर मग मी काय बोलणार? अर्णव तू जर का माझं ऐकून घेतलंस तर तर नक्कीच मला समजलं असतं, पण आता मात्र मला हा विषय ताणायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र सुप्रियाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला ईश्वरी बोलते, आई हे सर्व काय आहे तू मला सांगशील का? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हा विषय नको. आणि तेवढ्यात तिथे वल्लरी आलेली असते. वल्लरीला बघून तर सुप्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. वल्लरी बोलते अर्णवला, बघितलंस अर्णव, ही बाई किती नालायक आहे ती. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बस झाला, काय चाललंय? जो तो येतोय तो माझ्याच आईला बोलतोय. अहो जरा तरी विचार करा अर्णव सर, तुम्हाला माझ्या आईमध्ये कधीतरी खोट वाटला का? अर्णव सर तुम्ही या गोष्टीचा विचारच करत नाही आहात आणि तुम्ही या सर्व गोष्टींसाठी माझ्या आईला जबाबदार ठरवताय. अर्णव सर प्लीज असं नका ना करू. तेव्हा अर्णव बोलतो, बस झालं ईश्वरी, खरं तर तुझी आई खोटारडी निघाली आणि या गोष्टीवरती आता माझा विश्वास अगदी बसलाय. ईश्वरी, खरं सांगायचं तर मला तुझ्या आईचं तोंड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बस झालं, मला हा विषयच वाढवायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, आता विषयच समाप्त, हा विषय आता बस झाला. त्यावेळेला लगेच सुप्रिया खूपच चिडलेली असते. सुप्रियाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सुप्रिया मोठ्याने बोलते, अर्णव तुझा माझ्यावरती विश्वास नाही ना, काहीच हरकत नाही, पण एकच गोष्ट सांगेन, माझं काही चुकलेलं नाहीये अर्णव, मी जे काही केलं ते योग्यच केलं, पण तुला मात्र जर का चुकीचं वाटत असेल तर मी तुला बोलणार नाही की माझ्यावरती विश्वास ठेव म्हणून, पण तरी सुद्धा एकच गोष्ट सांगेन अर्णव, माझं काहीही चुकलेलं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, ईश्वरी तुझ्या आईला घे आणि इथून निघून जा. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर जातेच आहे मी, पण याच्या मुळाशी मात्र मी जाणार. आता माझी आई काहीच बोलत नसेल पण मी नक्कीच शोधून काढणार, हे सर्व कुणी केलंय हे मला समजलंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, बघूया ना तू काय पुरावे आणतेस ती, पण ते पुरावे बघण्यासाठी मी सुद्धा उत्सुकच आहे, मला सुद्धा ते पुरावे बघायचे आहेत ईश्वरी. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर लवकरच ते पुरावे तुमच्यासमोर असतील, आता तुम्ही काळजी करू नका, आता तुम्ही बघा मी काय करते ते. आणि तेव्हा मात्र ईश्वरी तिच्या आईचा हात धरतो आणि तिला घेऊन जात असते. तेव्हा ईश्वरीची आई बोलते, सु काय चाललंय तुझं इशू, अगं तू तुझं घर सोडून कुठे येतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ज्या घरात माझ्या आईला मान नाही, ज्या घरात माझ्या आईवरती नाही नाही ती चिखलफेक करण्यात येते, त्या घरात मी राहूच शकत नाही. तुम्ही प्लीज प्लीज माझ्यासोबत चल आई, इथे थांबू नकोस आणि तू प्लीज काहीतरी बोल. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, इशू अगं प्लीज माझं ऐक ना, तुला यायची गरज नाही आहे. पण काही केल्या ईश्वरी काहीच ऐकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी सुप्रियाजवळ बोलून नक्की हे काम कुणी केलंय, खरोखर तिची चूक होती का, या सत्यापर्यंत पोहोचेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.